सर्वप्रथम सर्व बंधू भगिनींना माझा सप्रेम जय श्रीराम. बांधवांनो, आपण नेहमीच राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या नवनवीन योजना व त्यांच्या घडामोडीचा अपडेट या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करतच असतो. बांधवांनो, आमच्या राजमाता डिजिटल ई सेवा केंद्र या चॅनलचे व्हिडिओ जर आपणास आवडत असतील तर कृपया आमचे राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बांधवांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी घेणार आहोत. नवीन घरगुती वीज कनेक्शन किंवा नवीन व्यावसायिक वीज कनेक्शन या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर बांधवांनो, आपणास जर नवीन घरगुती किंवा व्यावसायिक वीज कनेक्शन घ्यायचं असेल तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सर्वप्रथम आपणास या ठिकाणी माहीत असणे आवश्यक आहे आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत आणि या संदर्भात काय प्रक्रिया करावी लागते अशी संपूर्ण प्रक्रियेचा हा व्हिडिओ आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करण्यासाठी विसरू नका व आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बांधवांनो, आज आपण आता माहिती घेणार आहोत सर्वप्रथम नवीन घरगुती किंवा व्यावसायिक वीज कनेक्शन घेण्यासाठी काय काय कागदपत्रे आवश्यक आहेत. तर बांधवांनो, आपण जर स्वतःचं घर असेल तर आपणास फक्त नमुना नंबर आठ आणि ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट अशा प्रकारचा कोणताही एक शासन शासन अधिकृत असा नोंदणीकृत ओळखीचा पुरावा आणि एक घराचा घराचा रहिवास पत्ता, जे की समजा ज्यामध्ये आपण आपलं घर मूळचं असल्याचा पुरावे आपण त्या ठिकाणी सादर करू शकतो. घरपट्टी, नमुना नंबर आठ किंवा ज्या काही नक्कल असतील घराच्या संदर्भातल्या त्या नक्कल या ठिकाणी आपण किंवा प्रॉपर्टी कार्ड या ठिकाणी आपण देऊन आपला नवीन घरगुती किंवा व्यावसायिक वीज कनेक्शनचा अर्ज या ठिकाणी भरू शकता. व्यवसायाच्या संदर्भात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे ग्राहक व्यावसायिक नवीन कनेक्शन मिळवण्यासाठी अर्ज करू इच्छितात अशा ग्राहकांसाठी स्वतःचं जर दुकान नसेल तर भाड्याने दुकान असल्यास भाडे करारनामा या ठिकाणी आपल्याला सोबत जोडावा लागेल. त्याचप्रमाणे वीज बिल सुद्धा आपण या ठिकाणी सोबत जोडून आपण नवीन घरगुती किंवा व्यावसायिक वीज कनेक्शन या ठिकाणी मिळवू शकता. म्हणजे या ठिकाणी आपणास कोणती कागदपत्रे महत्त्वाचे आहेत तर ओळखीचा पुरावामध्ये जनरली आधार कार्ड आणि घर घराचा पत्ता म्हणून आपण वीज बिल किंवा नमुना नंबर आठ, घरपट्टी किंवा जे काही नक्कल असतील घराच्या संदर्भात त्या नक्कल या ठिकाणी देऊन आपला नवीन घरगुती अर्ज या ठिकाणी ऑनलाईन करण्यासाठी कोणत्याही सेवा केंद्रावर या ठिकाणी जाऊन आपण आपला अर्ज ऑनलाईन करणे महत्त्वाचं आहे. आणि हा अर्ज ऑनलाईन करण्यासाठी काय काय आवश्यक आहे तर ते काय कागदपत्रे आहेत या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेऊयात. बांधवांनो, हा अशा प्रकारचा अर्ज असतो. या अर्जामध्ये सर्वप्रथम हा फॉर्म डी वन म्हणजे टेस्ट रिपोर्ट, कार्यालयाचा टेस्ट रिपोर्ट ऑनलाईन करताना आपल्या सोबत असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे यानंतर ए वन फॉर्म नावाचा हा एक फॉर्म असतो चार पेजेसचा. यामध्ये आपण चार पेजेसचा हा फॉर्म फिलअप करून या ठिकाणी आपण जे आपलं संबंधित महावितरण केंद्र आहे त्या महावितरण केंद्रामध्ये या ठिकाणी द्यावायचा आहे. त्यानंतर आपण यासोबत ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड या ठिकाणी जोडावायचा आहे आणि त्यानंतर आपलं जे नमुना नंबर आठ घराचं असतं अशी नक्कल या ठिकाणी यासोबत जोडावायची आहे. त्याचप्रमाणे आपण जर एस सी एस टी या जात राखीव प्रवर्गातील असाल तर आपल्याला शाळा सॉरी जातीचा दाखला या ठिकाणी जोडणं बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी कोणतीही माहिती खोटी देत नाहीत अशा प्रकारचे जे महावितरणचे जे नियम आहेत सर्व नियमवाले आपण ॲक्सेप्टन्स देत आहोत असं एक प्रतिज्ञापत्र या ठिकाणी आपणास यासोबत जोडावायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी यानंतर अशी ऑनलाईन पावती आपणास मिळणार आहे आणि ही ऑनलाईन केलेली पावती घेऊन आणि सर्व दस्तऐवजाची अशी संचिका तयार करून आपण हा संचिकेचा प्रस्ताव महावितरणच्या संबंधित आपल्या जवळच्या केंद्रामध्ये नेऊन द्यावायचा आहे. आणि त्यानंतर हा संचिकेचा प्रस्ताव सादर केल्यानंतर आपणास आपलं जे कोटेशन आपण म्हणतो ते कोटेशन भरण्यासाठीचा एक नमुना पत्र आपणास देण्यात येते आणि त्या आधारे आपण कोटेशन भरणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जनरली घरगुती जे कोटेशन आहे ते जवळपास तेराशे ते अठराशेच्या जवळपास आहे. घरगुती किंवा व्यावसायिक कनेक्शन हे समजा तेराशे दीड हजार ते अडीच हजाराच्या दरम्यान या ठिकाणी खर्च येतो. तर बांधवांनो, अशा प्रकारे आपण घरगुती किंवा नवीन व्यावसायिक वीज कनेक्शन या ठिकाणी मिळवू शकता. आणि आपण जर सेलू तालुक्यातील जर रहिवासी असाल तर आमचे राजमाता डिजिटल सेवा केंद्र सेलू या ठिकाणी सर्व आपले आपण स्वतःचं जे ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा घराचा नमुना नंबर आठ, रॅशन कार्ड किंवा वीज बिल किंवा घरपट्टी अशा प्रकारची दोन कागदपत्रे घेऊन या. आपणास या ठिकाणी टेस्ट रिपोर्ट बाकी सर्व ऑनलाईन प्रक्रिया या ठिकाणी करून दिल्या जाईल. सर्व आपणास व्यवस्थितपणे संचिका तयार करून दिली जाईल. त्यामुळे आपण जर सेलू तालुक्यातील जर रहिवासी असाल तर कृपया आमच्या राजमाता डिजिटल सेवा केंद्राला नवीन वीज कनेक्शन मिळवण्यासाठी नक्की भेट द्या. आमचा पत्ता आहे शासकीय विश्रामगृहाच्या दक्षिण बाजूस विद्यानगर डीपी कॉर्नरवर, जय भवानी कॉम्प्लेक्समध्ये, आकात कॉम्प्लेक्स, जिंतूर रोड, सेलू या ठिकाणी आपण अवश्य भेट द्या. कोणत्याही शासकीय ऑनलाईन अर्जासाठी आणि त्याच्या माहितीसाठी नक्कीच एक वेळ आमच्या राजमाता सेवा केंद्राशी व्हिजिट करा आणि आप आपला अर्ज व्यवस्थितपणे भरून घ्या अशी मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. भेटूयात बांधवांनो नवीन शासनाच्या योजनेसह आणि त्याच्या अपडेटसह. Thank you.